नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर पेंच व्याघ्र प्रकल्प या ठिकाणी काही महत्त्वाच्या जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. सो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की कार्यकारी संचालक पेंच व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान नागपूर यांच्या कार्यालय अधीन या ठिकाणी काही पदं निघालेली आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहू. त्याचप्रमाणे फॉर्म सदर ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी डायरेक्ट मुलाखत आहे की इत्यादी आपण डिटेल या ठिकाणी पाहूया. सो मित्रांनो, आपण या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी जागेचा तपशील पाहूया. यामध्ये नंबर 1चं पद आहे पशुवैद्यकीय अधिकारी, याची एकूण एक जागा काढलेली आहे. त्याचप्रमाणे याला मानधन आहे 60,000 ते 10,000 रुपये प्रति महिना. त्याचप्रमाणे प्रवास भत्ता अतिरिक्त अशा प्रकारे या ठिकाणी दिलेले असून याला मुख्यालय आहे सिल्लारी पेंच व्याघ्र प्रकल्प. त्याचप्रमाणे याला क्वालिफिकेशन पाहिजे, याला मान्यता विद्यापीठातून 60% गुणासह पदव्युत्तर पदवी असणे आवश्यक आहे. मित्रांनो, याला PG असणे आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला जर का MVSc असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर इकडे आवश्यक अतिरिक्त पात्रतामध्ये जर का तुमच्याकडे हे असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे आणि जर का तुमच्याकडे नसेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी बरेच व्हॅकन्सी दिलेल्या असून याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी उपलब्ध होतील. या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्वाची पदं सांगणार आहेत जे आपल्या क्वालिफिकेशनमध्ये बसतात ते. त्यानंतर 5 नंबरचं पद आहे की सिनियर डाटा एंट्री म्हणजे डाटा एंट्री ऑपरेटर, याची एक जागा आहे. याला 21,000 रुपये प्रतिमहा. त्याचप्रमाणे याचे नोकरीचे ठिकाण आहे नागपूर. त्यानंतर याला कोणत्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे, सोबतच MSCIT. त्यानंतर टायपिंग तुम्हाला इंग्रजी आणि मराठी 40 अशा प्रकारे या ठिकाणी टायपिंग असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला जर का कामाचा 3 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे 5 नंबरचं कोणत्याही शाखेतील पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी महत्त्वाचं पद आहे जे आपलं प्लेन ग्रॅज्युएशन किंवा प्लेन क्वालिफिकेशन आहे ते 9 नंबरचं वॉटर प्रोजेक्ट हेल्पर म्हणजे जलप्रकल्प मदतनीस, याची एक जागा आहे. याला पगार 13,000 रुपये मासिक मानधन मिळणार आहे. त्यानंतर याचे नोकरीचे ठिकाण आहे सिल्लारी पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर याच ठिकाणी राहणार आहे. याला 10वी पास असणे आवश्यक आहे आणि जर का तुमच्याकडे पर्यावरणपूरक प्रकल्पाचा अनुभव असल्यास तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेत लिहिता वाचता येणे असेल तर त्याचप्रमाणे स्थानिक रहिवासी असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे याला क्वालिफिकेशन आणि अटी दिलेल्या असून जर का तुम्ही या अटीमध्ये बसत नसाल तुम्ही अप्लाय करू शकता, कारण की फक्त याला अटीसाठी प्राधान्य देण्यात येणार आहे आणि कोणीही कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी पाहू की आपण सदर भरती ही कंत्राट पद्धतीने दिलेली आहे, कारण की या ठिकाणी पाहता की तुम्ही विषय पेंच व्याघ्र संवर्धन प्रतिष्ठान नागपूर महाराष्ट्र पदभरती कंत्राटी पद्धतीवर, त्याचप्रमाणे मुलाखत दिनांक म्हणजे मित्रांनो या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर पदभरती असून डायरेक्ट मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं म्हणजे जरी भरती कॉन्ट्रॅक्ट बेसवर असली तरी या ठिकाणी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट हा दर वर्षांनी वाढून देत असतो. जर का तुमचा कामाचा तपशील वगैरे या ठिकाणी चांगला असेल तर या ठिकाणी तुमचा कॉन्ट्रॅक्ट हा दरवर्षी वाढत असतो, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. सर, जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तुम्ही अवश्य पदासाठी किंवा या इंटरव्ह्यूला तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता किंवा या ठिकाणी व्हिजिट केल्यावर तुम्हाला डिटेल या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी वेबसाईट तुम्ही पाहू शकता www.mahaforest.nic.in. त्याचप्रमाणे दुसरीसुद्धा या ठिकाणी एक वेबसाईट आहे. अशा प्रकारे दोन्ही वेबसाईट तुम्ही भेट देऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की पत्ता वगैरे, त्याचप्रमाणे दिनांक कधी तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. नमूद पत्त्यावर प्रत्यक्ष मुलाखतीकरता उपस्थिती राहावे. त्याचप्रमाणे या ठिकाणी दिलेला आहे ॲड्रेस. या ठिकाणी पाहता की तुम्ही प्रत्यक्ष मुलाखतीचे ठिकाण हरिसिंग वन सभागृह, सेमिनरी हिल्स, नागपूर. या ठिकाणी नागपूरला तुम्हाला या पत्त्यावर डायरेक्ट डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. या ठिकाणी पाहताय की दिनांक 13/12/2024 शुक्रवारी तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय करता किंवा जायचं आहे या ठिकाणी वेळसुद्धा दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल, एकदम शेवटचं पद आहे की वॉटर प्रोजेक्ट हेल्पर, याला दुपारी 4 वाजता किंवा 4:30 वाजता या ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे पद क्रमांक 9साठी. अशा प्रकारे या ठिकाणी हे PDF दिलेले असून PDF पद्धतशीरपणे पाहून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे किंवा जायचं आहे डायरेक्ट इंटरव्ह्यूला. सो मित्रांनो, जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अजून सांगायचं महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे अपडेट, त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट जॉब अपडेट आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध असतात. आणि जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.